लाईट बंद कर.
लाईट का बंद करू? ओके, तू झोपतो का मग? पी झोप ना, झोप ना.
झोपलो.
झोपतो का मग?
झोपतो.
नक्की? नक्की?
नक्की, नक्की झोपतो.
नक्की झोपतो? नाही ना झोपत तू. आता किती वेळ मी मांडीवर घेतलं तुला. तुझ्या शर्टवर काय लिहिलं? टी शर्ट वरती दाखव. मागे सर जरा.
पा घ्यायचे पैसे लागतील.
मागे सरून दाखव की. मागे सर, अजून थोडं मागे सर.
पा घ्यायचे पैसे लागते.
दिसत. पा घ्यायचे पैसे लागतील. अरे वा, किती छान, किती छान. कोणी दिलं तुला हे टी शर्ट? कोणी दिलं? कोणी? हेमंत काकाने. Thank you बोलला का तू त्यांना? बोलला? नक्की बोलला?
नक्की.
ओके, फ्लाइंग किस दे, जोरात दे, छान. आहा, व्हेरी गुड.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लहान मुलं घरामध्ये असलं की घराचं गुळगुळ होतं बरं का. तर लहान मुलांमुळेच घराला घरपण येतं आणि त्यांच्यामुळेच घरातलं वातावरण फ्रेश असतं. तर ह्या छोट्याशा चिमुकलीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे बरं का. तर हे लहान बाळ त्याच्या मम्मीशी किती छान प्रकारे बोलत आहे आणि त्याच्या शर्टावर तर किती छान लिहिलं आहे बरं का. तर पा द्यायचे पैसे लागतील असं लिहिलं आहे. तर सध्या नेटकऱ्यांना हा व्हिडिओ खूप आवडत आहे की खूप जण नेटकरी याला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि कमेंटही केलेला आहे. तर पैसे नसेल तर पा नाही मिळत असं पण तो छोटासा चिमुकला म्हणत आहे. मला ह्या चिमुकल्याचा व्हिडिओ खूप खूप आवडला. तुम्हाला आवडला का नाही नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.